गेल्या आठवड्याभरापासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते ग्रामपंचायतीमधील काही भागात पाणीपुरवठा अनियमित होत असल्याकारणाने आज भोस्ते मोहल्ला येथील महिलांनी हंडा कळशा घेऊन थेट रस्त्यावरती निदर्शने केली. यावेळी ग्रामपंचायतच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. पाणी ही मूलभूत गरज असून सुद्धा ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची दखल ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच लोकप्रतिनिधी घेत नसल्या कारणाने महिलांनी संतप्त भावना व्यक्त करत जर पाणी प्रश्न सोडवला गेला नाही तर घरपट्टी आणि पाणीपट्टी ग्रामपंचायतला न भरण्याचा इशारा देखील यावेळी दिलाय.
वर्षानुवर्षे घरपट्टी नळपट्टी बरोबर भरतो. आम्हाला पाण्याचा एवढा त्रास आहे. ग्रामपंचायत आम्हाला पाणीसुद्धा पुरवठा करत नाहीत. न टँकर आणून आम्हाला एक दोन हांडीसुद्धा देत. आम्ही किती दिवस बिन पाण्याने राहायचं? आम्ही घरपट्टी नळपट्टी भरणारच नाही. आमची जर सोय तुम्ही करत नाही, आम्ही तुम्हाला निवडून आली कशासाठी? जनताची सेवा करण्यासाठी ना. पण तुम्ही अजिबात त्याला काही मार्गच काढत नाही म्हटल्यानंतर आम्ही काय करणार?
फोन करतो तर येत.
दिवस जलालशा मोहल्ल्यामध्ये पाणी आलेलं नाही आहे. पाणी का आलेलं नाही आहे याची काही कोणतीही कल्पना देत नाही आहे. पाणी कमिटीचे अध्यक्ष मुश्ताकभाई जसनाईक यांचं काम आहे ते लोकांना सांगण्याचं, किंवा वॉर्डचे जे पण सदस्य आहेत त्यांचं काम आहे एरियाला सांगायचं की पाणी का येत नाही आहे. कल्पना द्यायला पाहिजे. आम्हाला कोणतीही कल्पना न देता दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही आणि लगातार हे चालूच आहे. पंधरा दिवसाने, महिन्याने हे चालूच आहे.
त्यातल्यान तीन दिवसापासून पाणी येत नाही आहे. लोक त्रासली आहेत. जलाल शेख मोल्ल्याची भोस्ता जलाल शेख मोल्ला इथली लोक त्रासलीत आहेत आणि आम्ही काय करणार? गावातली लेडीज कुठे जाणार? आम्हाला विहीरसुद्धा नाही आहे की पाणी आणून घेऊन येऊ शकतो आहे. हा, आणि लेडीजला एवढं प्रॉब्लेम होते आहे की घरातलं पाण्याची खूप टं टंचाई आहे. चार चार दिवस, आठ आठ दिवस पाणी नाही. सरपंच मॅडम किंवा सदस्य कोणी लक्ष देत नाही आहे. ह्याचं काय उपया उपचार आहे ते सर्व जरा शासनाने सांगायचं मा आम्हाला आणि आमचे हे प्रॉब्लेम जरा सोल्व करण्याचा प्र प्रयत्न करायचा असं शासनाचा मा माझ्या आमच्या लेडीजतर्फे आमचं आव्हान आहे की आम्हाला काहीतरी न्याय द्या.
बघा, वारंवार हे पाण्याचा त्रास होत राहत आहे. एक शासनाचा धोरण असला पाहिजे की इमर्जन्सी कंडिशनला काही ना काहीतरी सुविधा असली पाहिजे. पण गेल्या काही वर्षापासून वारंवार कधी दोन दिवस, कधी पाच दिवस, सणासुदीच्या दिवशी पण पाणी नसते आणि ह्याला काहीतरी रिस्पॉन्स नाही. आता माझ्याबरोबर हे पंचायतचे सदस्य आहेत, ते जर ग्रामपंचायतला फोन करतात आणि त्याच्यावर जर रिस्पॉन्स नाही तर ह्या आमच्या महिलांनी कुणाच्या दारी जायचा आणि हे कितपर्यंत चालणार आहे?
आता सकाळ सकाळ हे आज चौथ्या दिवशी म्हणजे ती तीन दिवसाआधी पाणी आलेलं आम- या वार्डला आणि मी या वार्डचा सदस्य असल्यामुळे या सगळ्यांनी मला सकाळी आठ वाजताच घरातनं इथं बोलवलेलं आणि मी पोचलो आहे. विषय असा आहे थोडक्यात की जॅकवेलवरनं आपली जी प पंप असतो तो पंप जळालेला, त्या पंपाच्या कामामुळं दोन ते तीन दिवस गेले त्याच्यामध्ये, त्यामध्ये पाण्याचा पुरवठा करता आला नाही. पण काल संध्याकाळी जो पंप झाला त्याच्यानंतर जी टाकी भरली ती प्रायव्हेटी खरी जलाल शेख मोल्ल्याला इथं होती.
त्याच्यामध्ये जर ते जलाल शेख मोहल्ल्याला पाणी सोडता सोडलं असतं तर हा प्रॉब्लेम झाला नसता. आणि इतर ठिकाणी पर्यायी मार्ग भरपूर आहे, जसं काही विहीर आहे, बोरिंग आहे, तर भ भरपूर पाण्याचे सोर्सेस आहेत. या जलाल शेख मोहल्ल्याला एकमेव पर्याय नसल्यामुळं एकमेव हीच लाईन जे पाणी सुटेल ग्रामपंचायतीचं तोच एक पर्याय आहे. मग त्यामुळं आम्ही आग्रह आग्रह केलं मॅडमना की बाबा इथं पाणी सोडा, तर मॅडम सोडू शकल्या नाही.